सांगलीत पाकीजा मशीद जवळ दलित महासंघाच्या मोहिते गट यांच्या वतीने गेल्या 15 दिवसांपासून महानगरपालिकेला सांगत असताना 100 फुटीचा प्रमुख मार्ग, या मार्गावरून येणारी जाणारी वाहतुकीची गर्दी होत आहे, तरी पण महानगरपालिका दुर्लक्ष करीत आहे. दलित महासंघाचे अल्पसंघाचे जिल्हाध्यक्ष इम्रान शेख यांनी पाण्यात बसून आंघोळ केली. प्रशासनाचे दुर्लक्ष, लवकरच साठलेले पाण्याचे नियोजन लावावे अशी विनंती नागरिकांकडून होत आहे.
मी दलित महासंघ इम्रान, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष इम्रान शेख. मी राहणार इथं 100 फूट पाकिस्तानमध्ये. ते तर टर्निंग पॉईंट आहे, हे बघा, हे टर्निंग पॉईंट आहे. तिथं पूर्ण पाणी जमा झालेलं आहे, तिथं पाणी जमा झालेलं आहे. अशा फार ठिकाणाला पाणी जमा झालेलं आहे. माझी सरकार प्रशासनाची मागणी आहे की पाणी बंद व्हावं. सगळं पाणी जिथे जिथं पाणी आहे तिथं मी आंघोळ करून मोर्चा करणार, हे मी प्रशासनाला आवाहन करतो.